त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सिंहसेनेने सावकारी विरुद्ध रणशिंग फुंकत मैदानात उतरून Vita पोलिसांनी अवैध सावकारी मोडून काढावी यासाठी कंबर कसली आणि Vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे ॲक्शन मोडवर आले. त्यांनी संदीप श्रीकांत दाते या खाजगी सावकाराला अटक करीत विट्यातील सावकारांना मोठा इशारा दिला आहे. सर्व सावकारांना रजिस्टर व लायसन घेऊन हजर राहण्यास सांगितल्याने विट्यातील खाजगी सावकारांची पळापळ सुरू झाली आहे. त्यांच्या रजिस्टरमधील बेकायदा व्याज आकारणी आढळून आल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे सावकारांचे धाबे दणाणले आहे. Vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नशेखोरांविरुद्धही कडक पावले उचलली असून खाजगी सावकारांना आपला हिसका दाखवला आहे. आता ते विट्याला रुळावर आणण्यासाठी वाहतुकीलाही शिस्त लावण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत व बेकायदा गाड्या उभ्या करणे तसेच ट्रॅफिक जामसाठी ज्या गाड्या जबाबदार ठरतील त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहेत. फिर्यादी महिलेने कोरे चेक घेतल्याने व अवाजवी व्याज वसुली केल्याची तक्रार केली होती. त्यावर कारवाई करत खाजगी सावकार संदीप दाते यांना अटक केली. तसेच शहरातील इतर सावकारांनाही आपली कागदपत्रे घेऊन हजर राहण्यास सांगितल्याने आता सावकारांविरुद्ध पोलीस मैदानात उतरल्याचे दिसत आहे. सर्वसामान्यातून पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.